परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी अजित पवार यांची भेट घेतलेली आहे. दादांनी निधीबाबत आश्वासन दिलं होतं असं सरनाईक यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केलं. एसटी कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत या भेटीमध्ये अजित पवार यांच्याशी आपण चर्चा केली अशी माहिती प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी निधी कमी पडणार नाही असं आश्वासन अजित पवार यांनी दिल्याचं प्रताप सरनाईक यांनी सांगितलंय.
काही आर्थिक पाठबळ जर संस्थेला नसेल तर ते त्यानुसार संस्था सुद्धा पुढे जाऊ शकत नाही. आणि मी अजितदादांची वेळ घेतली होती आणि आज त्यांना भेटायला आलो. काही ज्या समस्या आहेत त्या त्यांच्या कानावर घातल्या आणि प्रत्येक समस्येवर मार्ग काढायचं त्यांनी मला आश्वासन दिलं आणि ताबडतोब त्यांनी त्यांचे प्रधान सचिव देवरा यांच्याशी चर्चा करून ह्या सगळ्या गोष्टींवर मार्ग काढायचा निर्णय आज झालेला आहे. त्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांसाठी किंवा त्यांच्या पगारासाठी कुठेही निधीची कमतरता पडणार नाही असं आश्वासन त्यांनी या प्रसंगी दिलं.